नमस्कार मंडळी, हरे कृष्णा, राधे राधे. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त. चला तर मग मंडळी, मी आज शेताला चाललो आहोत, मी आणि माझी मुलगी. तर आज आम्ही 4 ते 5 बायका घेतलेल्या आहेत शेतामध्ये काम करण्यासाठी आणि आता आम्ही बसमध्ये बसलो आहोत. आता गाडी पाऊस असल्यामुळे मी गाडी घेऊन नाही चालली, तर बसचा प्रवास आहे. तर बसला जाण्यासाठी 1 ते 1.5 तास लागतो. तर मी न्हावी या गावी निघाली आहे, आमची तिथे शेती आहे आणि सारोळ्यापर्यंत ही कात्रज ते सारोळा ही बस आहे. तर मग मी आता बसमध्ये बसलो आहोतच आणि बसचा आनंद घेत घेत आता घाटातून जाणार आहोत आम्ही. घाटामध्ये पण खूप छान वातावरण आहे, सगळीकडे हिरवळ आहे, खूप मस्त आहे. आणि मग आज आम्ही सोयाबीन सगळं लावूनच घरी येणार आहोत. सर्व लोकांचं सोयाबीन लावून झाले, तर आमचंच बाकी आहे. आता चला तर मग आम्ही आता घाटात आलो आहोत. हे पहा तुम्ही घाट किती छान सुंदर हिरवेगार अशी झाडे झालेली आहेत, खूप छान निसर्ग आहे. आणि बसने प्रवास करायला पण खूप छान वाटतंय. मी सहसा नाही जाते बसमधून, शेताला जायचं म्हटलं तर गाडी घेऊनच जातो आम्ही. पण आज गाडी पाऊस असल्यामुळं गाडी नाही घेऊन जाऊ शकते मी, म्हणून मग आज बसने जात आहे. तर मग आज सोयाबीन हे लावूनच घरी यायचं आहे. तर साधारण आम्हाला संध्याकाळच होईल यायला. तर थोडासा भुईमुगही लावला आहे मी. आणि आता आम्ही कात्रजच्या बोगद्यामध्ये आहे. हे पहा. आणि आता आम्ही लवकरच पोचणार आहोत. तर या पुणे टू आमच्या शेतापर्यंत आम्हाला एक दीड तास लागतो बरोबर. 1.5 तासात आम्ही पोचतोच. तर मग आता बसमध्ये बसून तरी काय करणार, म्हणून मी बसमध्ये थोड्याशा जपमाळ करायला घेतली आहे. इकडे तिकडे बघत बसण्यापेक्षा जपमाळ केलेली कधीही चांगलं. आणि मग आता बोगदा संपलेला आहे, आम्ही बाहेर आलो आहोत. तर हा आमचा एरिया भोर तालुका चालू होतो आणि आता आम्ही पोचलोच आहोत शेतामध्ये. तर आम्हाला सारोळ्यात रिक्षा भेटली, तिथून मग आम्ही एकही गाडी नव्हती, मग रिक्षाने आलो न्हावी फाट्यावर. तिथून आम्ही चालत शेतामध्ये. तर आता आम्हाला कोणीच गाडी थांबवत नव्हतं. मग एक आजोबा आले आणि त्यांनी आम्हाला गाडीवर बसवलं आणि आमच्या शेतापर्यंत सोडलं. तर हे पहा, आम्ही शेतात पोचलो आहोत आणि पहिले बायकांनी येऊन भुईमुग लावलाच होता आणि मी माझ्यासाठी 2 साऱ्या ठेवल्या होत्या, त्या मी कंप्लीट केल्या आहेत. भुईमुग लावून झाला आणि जेवणाची सुट्टी झाली. तर आता आम्ही जेवायला बसलो आहोत आणि सगळ्यांनी वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळं सगळ्यांचं काय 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 मेन्यू घेऊन आल्या होत्या. तर मी सगळ्यांसाठी भाजी बनवली होती, चपाती आणि मसाले भात नेला होता बनवून. तर सगळ्यांनी छान एन्जॉय केलं, जेवणाचा खूप आस्वाद घेतला मस्त. आणि मग राहिलेलं काम आम्ही कंप्लीट केलं. राहिलेलं सोयाबीन आम्ही पुन्हा लावायला घेतलं.
बायकांनाही खूप छान जेवण आवडलं आणि पुन्हा राहिलेलं काम कंटिन्यू केलं. आणि पाऊसही छान पडला, त्यामुळे सोयाबीनही खुश झालं आणि आम्हीही खुश झालो, कारण सोयाबीन लावल्यानंतर पाऊस हा हवाच, म्हणून मग एकदम खूप छान असा पाऊस पडलाय बघा तुम्ही.
त्यांचं काढ, त्यांचं काढ.
त्यामुळे आम्हाला इतका आनंद झाला ना खरंच.
सगळ्यांचं काढ की उभा की हो सगळ्यांनी.
त्यामुळे आमचं सोयाबीन पण खूप खूप खुश झालं, आम्ही पण खुश झालो, बायकाही खुश झाल्या.
पावसाने उभा राहा, व्हिडिओ काढ की. युट्यूबला
मग थोडा एक ते दीड तास पाऊस पडत होता.
पाऊस आहे बघा.
सगळ्यांनी असं बघा अंगावर घेतले आहे काय ते कागद वगैरे, कोणी रेनकोट कोणी छत्री, असं सगळ्यांनी आणलं होतं.
डान्स करा पावसाने.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुन्हा लावायला सुरुवात केली. तर राहिलेलं सगळं सोयाबीन लावून कंप्लीट झालं आणि मग आम्ही घरी जायला निघालो.
आजी बा. <laughs> तर दोघे मग असे थांबले.
रात्र झाली जवळजवळ आम्हाला जाता करता मला 7 वाजले सारोळ्यातच. 7:30ला गाडी भेटली, 7:30ला नाही सॉरी 7:45ला बस, 7:45ची बस भेटली. 7:45ला बस चालू झाली आणि मग आम्ही थेट पुण्याला घरी आलो. असं झाला आजचा माझा प्रवास. आणि मी पाऊस पायी खूप छान एन्जॉय केला, खूप मस्त, खूप छान वाटलं. चला तर मंडळी, मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला लाईक कमेंट करून नक्की सांगा.
गाड्या बंद कर.
Bye bye, tata, see you.